नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आईचा गळा आवळला, बापाला चाकूने मारलं, लेकानं असं का केलं याचं कारण ऐकून सर्वच जण हादरले आहे. पण ही घटना कुठे घडली, कशी घडली याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. मुलानेच आपल्या आई वडिलांचा खून केल्याची धक्कादायक घटना नागपुरात घडली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी हे दुहेरी हत्याकांड समोर आलं आहे. त्यामुळे नागपुरात एकच खळबळ उडाली आहे. हत्या करणारा मुलगा हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, तर त्याची आई शिक्षिका, वडील कंपनीत चांगल्या पदावर कामाला होते. विशेष म्हणजे खून केल्यानंतर या दोघांचेही मृतदेह पाच दिवस त्यांच्या घरात पडून होते. ज्यावेळी पोलिसांनी या प्रकरणी मुलाला अटक केली त्यावेळी हत्येमागचं कारण ऐकून पोलीसही हादरून गेले आहे. त्यांच्या देखील पायाखालची जमीन सरकली आहे. उत्कर्ष लीलाधर डाकोळे हा आपल्या आई वडील आणि बहिणीसह नागपूरच्या कपिल नगर परिसरात राहतो. आई अरुणा डाकोळे या शिक्षिका होत्या, तर वडील लीलाधर डाकोळे हे खाजगी कंपनीत कामाला होते. उत्कर्ष हा इंजिनिअरिंग करत होता, तर बहीण कॉलेजला होती. सव्वीस डिसेंबरला दुपारी त्याची आई अरुणा या विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका घरी तपासत होत्या. त्याचवेळी उत्कर्ष तिथे आला. त्याने संधी साधत आईचा गळा आवळून त्यांची हत्या केली. त्यानंतर तो बराच वेळ त्यांच्या मृतदेहाजवळ बसून होता. तो आता वडिलांची वाट पाहत बसला होता. संध्याकाळी त्याचे वडील लीलाधर हे घरी आले. घरी आल्यानंतर समोर पत्नीचा मृतदेह पाहून त्यांना धक्का बसला. ते तसेच खाली सोफ्यावर बसले. त्याचवेळी उत्कर्षने कसलाही विचार न करता वडिलांच्या गळ्यावर चाकूने सपासप वार केले. ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. त्यातच त्यांचाही मृत्यू झाला. दोघांनाही मारल्यानंतर उत्कर्षने त्यांचे मोबाईल आपल्या ताब्यात घेतले. घराला लॉक लावत तो त्यांच्या काकाकडे निघून गेला. बहिणीलाही कॉलेजमधून सोबत घेतले. आई बाबा बंगळूरला अध्यात्माच्या कार्यक्रमाला गेले आहे, ते पाच दिवसांनी येणार आहे असं त्याने सांगितलं. त्याने असं सांगितल्यामुळे कुणालाही त्यांच्यावर संशय आला नाही. बहीण त्याला सतत आईवडिलांबद्दल विचारत होती, पण त्यांना तिकडे फोन वापरण्यास बंदी आहे असं तो तिला सांगत होता. पाच दिवसानंतर म्हणजेच नववर्षाच्या पहिल्याच दिवशी उत्कर्षच्या घराशेजारी राहणाऱ्या लोकांना त्यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागली. शिवाय काही जण शुभेच्छा देण्यासाठीही आले होते. त्यांनाही तोच अनुभव आला. घर बंद होते. अशा स्थितीत त्यांनी पोलिसांना ही माहिती कळवली. पोलीसही घटनास्थळी ताबडतोब पोहोचले. त्यांनी दरवाजा उघडल्यावर त्यांना डाखोळे दाम्पत्याचे मृतदेह आढळून आले. ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. पोलिसांनी याबाबत चौकशीसाठी उत्कर्षला बोलावलं. त्याची चौकशी करत असताना त्याने गुन्हा कबूल केला. आपणच आपल्या आईवडिलांचा खून केल्याचं त्याने मान्य केलं. पण हा खून का केला यामागचं कारण ऐकून पोलीस देखील हादरून गेले आहे. उत्कर्ष हा इंजिनिअरिंग करत होता. गेल्या सहा वर्षांपासून तो शिकत होता. काही विषयात तो नापास झाला होता. त्यामुळे त्याचे आई वडील त्याला इंजिनिअरिंग सोड आणि I T I कर असं सांगत होते. शिवाय गावाला जाऊन शेती कर असा सल्लाही त्याला देत होते. गावाला जाण्यासाठी त्याची बॅगही भरली गेली होती. आई वडिलांचे सततचे टोमणे त्याला त्रासदायक वाटत होते. तर एक दिवस वडिलांनी त्याच्यावर हातही उचलला. हे त्याला अपमानजनक वाटत होते. त्याचबरोबर गावाला गेलो तर नागपूर सुटेल, मित्रमैत्रिणी सुटतील याची भीती त्याला होती. तसं होता कामा नये यासाठी त्याने आई वडिलांना संपवण्याचा निर्णय घेतला. आपल्या जबाबात त्याने त्याची कबुली देखील दिलेली आहे.
या भयानक कृत्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.